मग आम्ही हे शोधतोय, आम्हाला काही इथलं माहिती नाही, भक्त निवास वगैरे काही शोधू म्हणलं आणि मग थांबू. तर यांनी गाडी अडवली. हे म्हणे पावती फाडा. म्हणलं कसली पावती, जर आम्हाला नाही गाडी इथं जागा मिळाली तर आम्ही का थांबायची इथं, बरोबर आहे की नाही?
बर बर
म्हणे रूल्स आहे हा, इथं इथनं प्रत्येक गाडी गेली का तिला पावती फाडावी लागते.
बर
आतल्या असा कुठला महानगरपालिकेचा रूल्स आहे सांगा?
तुम्ही पावती वाचली?
पावती दाखवलीच नाही त्यांनी.
हे पावती दाखव, हे पावती.
मग आम्ही त्यांना तेच म्हणलं तुम्ही आम्हाला पावती दाखवा. ते काय म्हणता, पैसे द्या आधी तर पावती मिळेल. मग आता हे कोणाची चुकी आहे? आमची चुकी आहे का? हा, शांतच आहे आम्ही, आम्ही nashikkar शांतच आहे, nashikkar शांतच आहे.
शांत व्हा, शांत व्हा. नाशिक भारतामध्ये आणि पंढरपूर पाकिस्तानमध्ये असं नाही.
कर असं तुम्ही समजता, असं दाखवलं ना.
मी तुम्हाला हा हे वाचा.
हा द्या इकडे.
कोण वाचतंय तुमच्यातलं? वाचा.
अहो आम्ही शिक्षिक आहे, शिक्षिक आहे. हा नॉर्मल नाही ना, शिक्षिका आहे आम्ही.
शिक्षिका. मग आम्ही तुम्हाला काय म्हणायला लागलोय?
हा अहो तो माणूस घाणेरडे शिव्या देतो स्त्रीला, लाज वाटते?
आव ए तुला जा घेऊन जा.
हा भिकारी बोलतो, हे बोलतो, लायकी काढतो.
ए जाव, ए जा की रे. ए, काय काम आहे तुझं? ए ए काय काम आहे?
हा
ए जा ना, तुझं काय काम आहे इथं? तू यांच्या बरोबर आहे का? हो.
हा
बस मग गाडीत जा.
नाही नाही आमच्या सोबत नाही येते.
होय काय म्हणतो रे?
हा खोटं बोलता येते.
कोण आहे त्याला धर रे, धर त्याला. कोण आहे ते जागीरदार? होय म्हणतोय.
आमचे माणसं अजून खाली उतरले सुद्धा नाही, हा मुलगा सोडून.
तू यांच्या बरोबर आहे का?
खोटं बोलायला एक नंबर. हॅलो नागरिकांना ऐका, हे बघा ही फसवणूक आहे पार्किंगची. सगळ्यांनी इकडे लक्ष द्या. नागरिकांना ऐका, सगळे महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्रातील बाहेरचे नागरिक. हे बघा पंढरपूर कशी फसवणूक होत आहे. हे बघा, हे पंढरपूर आहे, हे पंढरपूर आहे.
तुम्ही पावती वाचली का?
हो वाचली वाचली.
हो मॅडम. हा काय झालं?
हा हे महानगरपालिकेचे पैसे घेतात दोनशे रुपयांनी. इथे स्वच्छता तुम्हाला दिसते, बाटल्या पडलेल्या आहे. हे बघा कचरा बघा तुम्ही, दिसतंय सगळ्यांना. नागरिकांना बघा, महाराष्ट्रातील नागरिक सगळे बघा, पहिले हा कचरा बघा, आहे स्वच्छता. हा रस्त्याला कुठेही गाड्या लावलेल्या आहे. हा जो रस्ता जाण्या येण्याचा आहे तिथे सुद्धा पार्किंगच्या गाड्या लावलेल्या आहे आणि प्रत्येकाकडनं हे पैसे घेतात असं सांगतायत बघा. हा फेसबुक नागरिक सगळे बघा, महाराष्ट्रातील ऑल पब्लिक. हे बघा हे लोक आहे. हा बोलण्याची इथल्या लोकांना अजिबात पद्धत नाही. एका स्त्रीबद्दल किंवा एका बाहेरच्या आलेल्या पाहुण्यांचं कसं स्वागत करायचं या लोकांना अक्कल सुद्धा नाहीये. डायरेक्ट शिवीगाळ करतायत, डायरेक्ट भिकारी बोलतायत, डायरेक्ट म्हणतात तुझी लायकी आहे का? आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलेलो असतो का इथे? बोला. हे बघा बघा सगळे.
हे बघा पब्लिक फक्त देखावा बघण्यासाठी बघा, याच्यामुळे महाराष्ट्र मागे. हे बघा, हे पब्लिक आहे पंढरपूरचे. हे बघा हा कचरा बघा. स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो ना, स्वच्छतेसाठी पैसा घेतला जातो महानगरपालिकेचे. तुम्ही पण ऐका सर साहेब, पाटील साहेब, तुम्ही पण लाईव्हला आहे माझ्यासोबत. पंढरपूरचे पाटील साहेब, हे बघा कचरा बघा, कचरा बघा पाटील साहेब, दिसतोय तुम्हाला?
एंट्री केल्यानंतर कोणता विषय काय झालं ना?
हे बघा हे लोक आहे महानगरपालिकेचे पावती फाडणार. हे बघा पाटील साहेब बघा, पोलीस चौकीला यायला ते तयार नाहीये, ते म्हणता पोलिसांना इथे बोलवा. हे बघा, हे हे बघा, हे बघा रिक्षा कुठे लावलेल्या आहे. ही पार्किंग बघा, ही स्वच्छता बघा. स्वच्छतेच्या नावाखाली दोनशे रुपयाची पावती फाडली जाते.
बाहेर यांनी आम्हाला
हे बघा, हे बघा, स्वच्छतेच्या नावाखाली पावती फाडल्या जातात. बघा पंढरपूरची अवस्था बघा. आलेल्या अतिथींचे स्वागत कसे केले जातात. पाटील साहेब ऐकताय ना तुम्ही?
माऊली शब्द शोभत नाही तुमच्या तोंडात.
अहो, तो म्हणे ना चुकीचं बोलतो, त्यांनी सुरुवात केली.
पंढरपुराकरांच्या तोंडात माऊली
माऊली बोलायचं, अरे आमची लायकी काढली असती तर आम्ही इथं आलो असतो का?
एखादा नाही देत, ऐका, एखादा दे- एखादा देत नाही तर सोड,
नका म्हणू माऊली
आम्ही इथं आलो असतो का?
एखादा देत नसेल तर सोडून द्यायचं नाही.
नाही. हे आमच्या नाशिक मध्ये या, आमच्या नाशिक मध्ये या.
एवढे लोक
एक वेळेस आम्ही स्वतः उपाशी राहू, हा एक वेळेस स्वतः उपाशी राहू, पण आलेल्या पाहुण्यांचं चांगलं स्वागत करतो.
माऊली नाही म्हणत कोणाला, आम्ही असं वागत नाही कोणाबरोबर.
त्यांचा
हा
जाऊ दे, बोल. तुम्हाला ना मी काय म्हणतो, कायद्याचा
हा आले का?
या,
कागद दाखवू एवढं
हे बघा पाटील साहेब, हे बा, हे स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय साहेब. थांब ग, या स्वच्छतेच्या नावाखाली पावत्या फाडताय. बघा स्वच्छता बघा यांची. अजून दाखवू का तुम्हाला पाटील साहेब? थांबा. बघा हे रस्त्याचे पार्किंग बघा कसे आहेत बघा. हे बघा पाटील साहेब बघा, हा तुमचाच पंढरपूर म्हणतात ना तुम्ही. हे बघा पाटील साहेब, हे लोक, हे पंढरपूरचे लोक, तुम्ही म्हणे या आमच्या पंढरपूरमध्ये असं स्वागत करता तुमचे पाटील साहेब. बघा पाटील साहेब, बघा पाटील साहेब.
हे असं केल्याने काय होणार आहे?
तुम्हाला काय मिळालं? तुम्हाला काय मिळालं? आम्ही अख्ख्या नाशिकमध्ये जाऊन सांगू.
चालेल, घेत असं का नाही? चला पाटील साहेब, चला पाटील साहेब, धन्यवाद. पंढरपूरमध्ये तुम्ही आमचं चांगलं साहेब स्वागत केलं त्याच्याबद्दल धन्यवाद. हो हो, हे बघा, हे चेहरे घ्या, लक्षात घ्या. घ्या बोलून. पोलीस चौकीला यायला तयार नाही तुमच्या, तुमच्या पोलीस चौकीला यायला तयार नाही. हे बघा, हो चल.
बस आतमध्ये.
काय लाईव्ह करायचं ते करा.
हा ऐका, दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या.
कोण मागितलं नाही तुम्हाला पैसे?
नाही नाही, घेऊन जा आता, घेऊन जा.
नाही द्या, नाही द्या दोनशे रुपये.
लय वेळ आमचा टाइम, आमचा टाइम.
तुम्ही आमची लायकी काढली ना नाशिककरांची.
तो कुठे भि- तो भिकारी म्हणत होता, त्याला बोल.
द्या, भिकारी कुठे? चला दोनशे रुपये.
नाही नाही, तो भिकारी म्हणत आहे, बोला ना त्याला.
नाही थांबा, दोनशे रुपये द्या, दोनशे रुपये द्या.
मला सांग, भंगार कोण आहे? मी काय बोललो?
आत बसा हो, त्रास करून घेऊ नका.
पैसे कोण मागतो? मी मागतोय का तो मागतो?
थांबा थांबा, दोनशे
थांब.
त्रास करून घेऊ नका.
रुपये द्या, दोनशे रुपये द्या. आणायचं.
पैसे मागतो ते.
ए भिकारी इकडे. पाटील साहेब हे बघा, हे दोनशे रुपये. पाटील साहेब बघा, लाईव्ह तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग केलाय पाटील साहेब. हे बघा, हे हेच उद्या पोलीस चौकीला बोलून घ्या यांना. अरे भाऊ, अरे भाऊ घे, अरे घे रे, अरे घे, अरे घे, आई घाल्या घे मा दर, आई घाल्या दरे
आता भाऊ
घाबरत नाही.
दरे. आओ पाटील साहेब हे बघा, पाटील साहेब, पाटील साहेब घ्या धरा पावती द्या, चला आमची पावती द्या आमची, चला
ए, त्यांना फोन लावला लगेच.
बहिणीला धावते हिच्या मला आता.
पावती द्या आमची, चला
चाललं घरी मी आता. का तुम्ही कोण पावती देणार आहे?
पावती द्या ना आम्हाला, आम्हाला इथं थांबायचंय, आम्हाला थांबायचंय.
कोण पावती देणार आहे?
दादा पावती द्या, दादा पावती द्या,
तुला पाठोपाठ दिसत आहे? हा, तीच म्हणलं माझा तमाशा.
दादा अय पावती द्या ना, आम्हाला थांबायचंय,
ए दादा, ए टोपी आला, दे ना पावती.
मी काय केलं? माझी काय चुकी आहे साहेब?
पावती द्या,
दे दे- दे दे ना पावती आता. रीतसर पैसे दे ना आता. पैसे दे ना, दे ना पावती आता.
पावती द्या, पावती कोण देतंय पावती?
हा बा, याच्याकडे पावती कोणती?
अरे पावती द्या, अय पावती द्या ना, आम्हाला इथे थांबायचंय, आम्ही इथे दर्शन घेणार आहोत.
ए, करा आता तुम्हाला काय करायचं. ए, बाकी जावा रे सगळे, चला जा.
चल धरा
काय करायचं ते करा तुम्ही, जा.
द्या ना, नाव लिहून द्या ना सर. सर मी पावती देते, पैसे देते बघा, धरा
एवढा तमाशा कोणी घातला? तेव्हा सोडला असतं ना, तेव्हा सोडला असतं ना.
द्या, धरा, थांबा थांब, तू सोड, तू चल, धरा.
तेव्हा सोडला. नको आम्हाला दोनशे. अहो, बोललो किती तो आमच्या नाशिक.
अजून त्याच्यात गुरमी गेलेली नाही पाटील साहेब, धरा. ओ द्या ना पावती आता. तुझा काय संबंध म्हणजे? हा हा नाही, तो आडवा झालाय. चल रे, पावती दे, पावती दे पाटील साहेब. बघा आता पावती दे बा, इकडे बघा पाटील साहेब, उद्या पोलीस चौकीत बोला यांना. हॅलो पाटील साहेब, धरा.
अहो, माझ्याकडे नाही
अख्खा महाराष्ट्र मला ओळखतो, एवढी फेमस आहे मी.
मॅडम, बुक नाही तर मी कोणाला द्यायचं त्या?
हो थांब, नाही पावती कोण देत नाही आम्हाला. अरे बा, आम्ही रूल्स तोडत नाही, आम्हाला पावती देत नाही आता. का? तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून. हो, तुम्हाला कॉलिंग केलाय म्हणून पावती घ्यायची. आपल्याला इथंच थांबायचं, दर्शन घ्यायचं पंढरीच्या विठ्ठलाचं. त्या पावती, पावती द्या ना.
धरा.
गणेश उभा आहे हाच ना.
नाही ना, तो गेला ना, भाडखाऊ गेला ना, म्हणे तुझ्या आई घालायला नाही घालायला. तर पावती द्या ना आम्हाला, आता आम्हाला थांबायचंय, आम्ही इथेच थांबणार.
थांबणार
हे नाही नाही, धरा
थांबा की.
घ्या आता पावती द्या.
धरा, पावती द्या.
हे टाका इकडे.
हे चल रे, पावती दे, पावती घेऊन दे.
थांब
इथे थांबायचं, दर्शन घ्यायचं, पंढरीच्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं आणि मगच जायचं.
आता जायचं का थांबून जायचं?
द्या, चला पावती द्या.
सीसीटीव्ही सगळा आहे ना?
हा, पावती द्या.
असू द्या ना, फक्त व्हॉइस रेकॉर्डिंग नाही झालं हो तुमच्या लोकांचं शिव्या देताना.
माझ्या ह्याच्यात झालंय, माझ्या ह्याच्यात झालं, सगळं झालेलं.
झालंय ना?
काय माहित काय झाले, मी काय तमाशे बिमाशे.
काय नाही झालं, आम्ही पावती फाडली नाही ना म्हणून वाद घातले. काही नाही झालं, मी सांगते ना, मला विचारा. हा, मला विचारा, आमच्याशी वाद घातले. हा, ओ कोण आहे पावती देणारे? कुठे गेले पावती देणारे? द्या हो, आम्हाला दर्शन घ्यायचं, उशीर झाला, भू मुलं आहे, भूक लागली आम्हाला.
तुझा संबंध नाही.
तुम्ही आले ना भाऊ, तुम्ही आम्हाला मदत करायला, हो आले, मदत केली, तुमचे फार उपकार आहे, तुम्ही सहकार्य केलं.
मग आता मी कुठनं पावती देऊ तुम्हाला? कुठनं पावती देऊ? इथंच बसू आपण, इथंच बसू.
थांबा, पावती द्या ना आम्हाला. अहो पावती द्या ना.
रणरागिणी आहोत आपण, इथंच बसूया.
हा, पावती द्या.
पावती
ए, पावती घेऊ द्या ना बावळट.
घेऊ द्या हो, घेऊ द्या. थांबा जरा. त्यांचा राग शांत होऊ द्या.
पावती देता की नाही?
फिरा सगळी.
कुठे गेला तो? ऐ, ऐ, ऐ. पावती द्या, चल पावती द्या, इज्जतीत पावती द्या. थोबाडात मारेल पावती नाही दिली तर. पावती दे, गाडी समोर तू उभा राहिला होता ना, पावती द्यायची. चल काढ पटकन, नाही तर अशी थोबाडात दिल ना. पावती दे, पावती दे, पावती दे. मी काही पण करू शकते, मी काही पण करू शकते.
काय बोलू नको, शांत.
पावती दे, पावती दे, पावती दे, पावती दे.
त्या आले, काही बोलू नको, शांत होऊ दे त्यांना.
चल.
तू आडवा झाला होता ना बाळा, झाला होता ना?
हा आडवा झाला गाडीला आमच्या. पावती द्या ना आता.
अरे तुझं वय काय अजून? तू चड्डीत आहे, चड्डीत. तू गाडीला आडवा उरायला.
चल हे घे, चल पावती दे, चल.
हा द्या आता पाहू.
पैसे ठेवले साहेब, पावती द्यायला लावाय ना.
अरे जावा की रे, किती वेळ सांगायचं तुम्हाला?
चला पावती द्या, चला चला पावती द्या पटकन. आम्हाला पावती पाहिजे, पैसे दिलेले आम्ही. हे बघा, हे पैसे दिलेले. हा मुलगा गाडी समोर उभा राहिलेला होता, हा मुलगा पंढरपूर मध्ये, महाराष्ट्राच्या पंढरपूर मध्ये, राज्यामध्ये आम्ही nashikkar असून हा या आमच्या nashikkaraंना शिव्या घातल्या आई माईवरनं.
छत्रपतींच्या राज्यात हं? आम्हाला शिव्या दिल्या.
हे हे छत्रपतींचे, हा? अरे दाढी वाढून टिळे लावून का तुम्ही छत्रपतींचे मावळे होता? अरे हाड, पावती देतो का नाही? पावती देतो का नाही? हा, तू गाडी समोर चल, उभा राहा, चल गाडी समोर चल ग, चल चल. आडवा झाला, गाडी घालते तुझ्या याच्यावर. चल, काय केस होईल ते होईल. चल चल, गाडी समोर उभा राहायचं.
चल ना आता.
चल चल, गाडी समोर उभा राहा. नाही, हा असू दे ना, आपल्याला भूक लागली. आम्ही भाऊ हा नीट चाललो होतो आम्ही.
तुम्ही आपल्या भोवती तमाशा घातला, आपण नीट चाललो होतो, आपण बरोबर चाललो होतो ना.
काय म्हणलं, आम्हाला मिळालं तर आम्ही इथे थांबू, आम्ही पाहू.
काढ, चल काढ, पाव पास काढ.
ए शांत बस, तुला शांत बस म्हणलंय. त्यांना काय सगळं केलेलं आहे त्यांनी. अहो तुम्ही तसा हात लावू नका.
कोटेदार कोणी बनवत, लाख बनवून देऊ.
होय ना,
हम्म, चल आता चल, गाडी समोर उभा राहा. चल चल, काय गुन्हा दाखल करायचा आमच्या विरुद्ध करा.
जर खरे होते तर का पळाले दादा? का पळाले? खरे होते ना सगळे? सगळ्यांनी आम्हाला तोड द्यायचं होतं.
हे हे पब्लिक आहे, हे पंढरपूरची पब्लिक आहे बघा. हे बघा, हे बघा, हे यांची वागणूक आहे, वर्तणूक आहे.
सगळे नालायक पब्लिक आहे पंढरपूर.
हे बघा. चला, पोलीस चौकीला बोलावलं तरी हे येत नाहीये साहेब.
ए चल ना, चल चल, आपल्याला थांबायचंय.
हो
चल जर कोणी काही शब्द अडवला तर
चला, नाही पैसे घ्यायचे, पावती द्यायची आम्हाला, पावती द्यायची, पावती द्या.
प्रूफ राहील ना आम्हाला.
आम्ही पावती घेतल्याशिवाय मी पण जाणार नाही.
ए चल ना, पोरं राहताय, चल.
नाही, पावती द्या, पावती द्या. चला, पावती पाहिजे आम्हाला, पावती पाहिजे म्हणजे पाहिजे.
ए छोटाई चल.
नाही का पावती घेऊ दे. रूल्स आहे ना इथला, रूल्स आहे ना, रूल्स आहे ना. हा, अरे गरीब यांना, हा आमची भिकारी, आमची लायकी काढली, आमची लायकी नसती तर आम्ही फिरायला आलो असतो का?
त्या रूल साठी त्यांनी तमाशा केला ना आपल्या भोवती.
हा
जा जा.
नाही, पावती दिल्याशिवाय मी जाणार नाही.
आपण नाही बाई, ऐक छोटाई
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ऐक
आओ राजे, शंभू राजे, बघा हे, बघा हे.
ऐक ना छोट, त्यांच्यात आणि आपल्यात काही फरक आहे का मग?
नाही चल, नाही अगं पावती घेऊ दे ना आपल्याला.
चल त्यांच्यात आपल्यात जाऊ दे, त्यांच्यात आपलं काही फरक आहे का?
नाही, आपल्याला थांबायचं इथे, पावती दे,
ऐक, त्यांच्यात आणि आपल्या काही फरक आहे? चला ते नाही म्हणताना काही बोलणं.
पावती, पावती नाही, पावती पाहिजे.
चल निघ.
रूल्सचे नियम आपण तोडायचे, आपण चुकायचं नाही.
चल ना छोटाई, आपण चुकलंच नाही माझ्या जागेवर.
नाही ते म्हणता ना रूल्स, रूल्स आहे, द्या.
उद्या का पाहू, चल उद्या का पाहू, चल.
नाही नाही नाही, चला पावती द्या.
लहान झाले पोरं लहान लहान, चल ना.
तो कुठे गेला?
रडायला लागले. ऐ, चल ना, ते पोरं रडायला लागले, चल ना.
चला द्या पावती द्या.
उठून ते रडू पोरं उठ.
पा, नाही पावती घेतल्याशिवाय मी नाही हलणार. थांब ग, चला तुम्ही, चला मी आले, चला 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 तुम्ही पावती द्या, चला
रुद्र रडतोय, घाबरले ते पोरं. चल
द्या पटकन दादा. हो का बुकलेट तुमच्याकडे होतं?
द्या पावती. दादा द्या ना, मी पाया पडू का तुमच्या?
अहो माझा काय संबंध,
बुकलेट द्या,
पावती द्या ना, बसा, पावती द्या,
तुमच्या बरोबर बसतो मी. हा
बुकलेट दे रे. काढ
बोलवा
हे सगळे बसा
तुझ्या खिशात
तुम्ही पण.
रे ताई, बसा.
बुकलेट आहे, काढ काढ काढ, खिशात बुकलेट आहे.
ए काढ ना पावती, द्या ना, द्या ना
दादा, तो पावतीवाला कुठे गेला?
आता याच्या खिशात बुकलेट आहे.
आम्हाला. अहो मी पाया पडते तुमच्या, पावती द्या आम्हाला.
नको पाठवू मागं, बुकलेट दे.
आम्ही रूल्स तोडणाऱ्यातले नाही, नाही
ते रूल्स तोडणार आहेत नाही.
तुझ्या डाव्या खिशामध्ये
धिंगाणा
अजिबात नाही.
बुकलेट आहे का?
किती झाला, किती धिंगाणा झाला.
हं? मग तोच ना. अहो आम्ही काय म्हणलं, आम्हाला फक्त बघू द्या, आम्हाला निवास मिळाला तर आम्ही थांबू, नाही तर आम्ही इथनं रिवर्स होणार होतो. रिवर्स त्यांना म्हणलं आम्हाला गाडी तरी टर्न नाही, इथनं गाडी काढणारच नाही, आमचा रूल्स आहे. हा गाडी काढून बघा, तो पोरगा उभा राहिला गाडी समोर, हाच हाच.
चल ना, मला भीती वाटते.
हा
चल, मला भीती वाटते. ते पोरीची भीती वाढायचं काम झालं.
का घाबरते?
चल
चल, कोणाला घाबरते?
जाऊ द्या, कुणीतरी माफी मागितली.
ए चल, ए अशी तशी नाहीये, समजलं ना. अखंड महाराष्ट्र काय अखंड भारत
जाऊ चल.
उठायचं का?
ओळखतो.
उठायचं का?
चला उठायचं नाही, पावतीवाला शोधते.
हा शोधा.
याच्या खिशात बुकलेट आहे, काढ काढ बुकलेट दे.
चल रे, काढ रे.
आणि तशी दम तुम्ही तशी दमदाटी करू नका. तसं
नाही पावती द्या,
हा,
खिशात हात घालू
नाही
शिव्या देऊ शकता तुम्ही लेडीज,
तुम्ही खिशात हात घालू शकत नाही
थांबा, पावती घ्या,
लेडीजला तुम्ही शिव्या देऊ
ताई.
पावती द्या,
शकता.
तुम्ही ताई असं जबरदस्ती कुणावर
पावती द्या, नाही पावती द्या,
थांब ना तू, हात काढ ना, देऊ दे
करू शकत नाही.
नावली रे, चल.
खिशामध्ये हात तुम्ही घालू शकत नाही.
हा, नावली चल.
हात नाही घालू
चल
तुम्ही
शकत पण लावली.
लिहा सौ, थांबा, सौ जया प्रवीण कोटकर नावली.
खिशामध्ये हात घालू शकत नाही.
चल दे पाहू, पैसे दे.
हं.
चल
आता पावती आहे ना, द्या ना दादा.
अहो, तुम्हाला काय सांगतो, पाव- पावती देतो.
पावती द्या.
तुम्ही पहिल्यांदा शांत व्हा.
हा हा छान.
पावती मी हे काय तुम्हाला बेकायदेशीर काही चाललेलं.
हे बघा, मी मी हॅलो हॅलो, हा सर थांबा, मी पावती घेते, तुम्हाला परत कॉल करते.
हा.
चला चला.
हॅलो, हा.
मग पावत्या दाखवायचे नाही ना दादा, मग आता देऊन टाकायची ना पावती
अरे, ती गाडी तुळजापूरला जाणारी
माझ्या कार्याला
दाखवली.
गाडी आहे, मिरजवरून आली.
अहो जरांगे पाटील साहेब तसंच आहे चालू आहे ते. चला, हे बघा जरांगे पाटील, चला
आता दे ना पावती.
द्या पटकन दादा, दे ना पावती.
त्याची ड्युटी संपली.
म्हणजे या पावत्या तुम्ही असून देते नाही, मग काल
मी काय म्हणतो?
अहो द्या, एवढी पब्लिक आहे.
अडवायचं आम्हाला. अहो हेमंत.
अहो कोणी सहकार्य करा, आम्हाला पावती द्या बा. आम्हाला मान पंढरपूर मध्ये राहू देत नाहीये हे पब्लिक.
राजा भाऊ वाजे माझे मामा सासरे.
चला.
जगदीश गोडसे आमचे जगदीश गोडसे.
हेमंत तुकाराम गोडसे. आपल्याला त्यांच्या आपल्याला याचं त्याचं नाव सांगायचं नाही.
हेमंत गोडसे.
मी महाराष्ट्रात राहते, महाराष्ट्र माझा हक्काचा आहे.
हा.
मी ते सगळे काही हक्क गाजवणारच. काय जरांगे पाटील साहेब बरोबर आहेत ना? उत्तर द्या मला. चला
बाकी सगळी पावती पडणार ना?
पावती द्या आमची. चला
बाकी सगळी पावती आणणार आहेत का? ज्याने पावती आणणार नाही त्याचा संबंध नाही बाबा सारखं का?
चला पावती द्या आमची, द्या आमची पावती द्या सर. पावती देत नाहीये लोक.
पोलीस आहे मी, काय झालं?
हा ऐका मी.